माननीय अतिथी, उपस्थित सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतोय. आणि खास करून आमच्या माता भगिनी देखील आज देखील त्या समस्येत अटकलो आणि साधारणतः ठाण्यावरून आणि माजिवड्यावरून इथे यायला 2 तास लागले आणि म्हणूनच एवढा उशीर झाला. सर्व नेते मंडळींनी देशाची जी परिस्थिती आहे, राज्याची परिस्थिती आहे, ही आपल्यासमोर मांडली. खरं म्हटलं तर सर्वच बाबतीत सरकार काय आणि खासदार काय हे 100% अपयशी ठरलेले आहेत. 2000 वस्तूंचे भाव आणि आत्ताचे भाव आपण पाहिले तर जमीन आसमानचा फरक झालेला आहे. आणि एवढ्या महागाई मध्ये नोटबंदी झाली, नोटबंदीमध्ये लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या, व्यवसायिक अपयशी खासदार बोलतो. खरं म्हटलं तर कुठल्याही मतदारसंघाची डेव्हलपमेंट ही असते, तिथली रेल्वे, तिथली आरोग्य व्यवस्था आणि खास करून हे कुठलं तरी सेंट्रल गव्हर्नमेंटकडून चांगला एक मोठा प्रकल्प खासदार महोदयांनी रेल्वे स्टेशनला होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलं. अर्ध काम झालेलं असताना सुद्धा उद्घाटन केलं आणि एवढ्या वर्षात 10 वर्ष खरं म्हटलं तर रेल्वेच्या फेऱ्या असतील किंवा आरोग्याचे विषय असतील, आपण पाहिलं असेल आपल्या संपूर्ण मतदारसंघात, बदलापूर सोडा, संपूर्ण मतदारसंघात एक देखील मेडिकल कॉलेज नाही, ज्याची आपल्याला खरोखरच आवश्यकता आहे. रस्त्यांची ऑफिसचं उद्घाटन केलं, 10 वर्षात केलं नाही. 47 मधून 46 नगरसेवक होते, तर एक नगरसेवकाने घाम फोडला म्हणूनच कार्यालय उभं करायला लागलं. असंच कार्यालय जर 10 वर्षापूर्वी उभं असतं तर नक्कीच आपल्या सर्वांच्या ज्या काही समस्या असतील, जे काही विषय असतील ते प्रामाणिकपणे सोडवू शकले असते. परंतु इथं सुद्धा संपूर्ण लोकसभा क्षेत्रात 100% निष्क्रिय आणि अपयशी असे हे खासदार आहेत. कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. परंतु मी आपल्याला नक्कीच सांगेन की बघा, तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना होता, तुमच्यावर विश्वास होता आणि आहे आणि कल्पना आहे पवार साहेबांना देखील की तुम्ही ही सीट भाजपाकडून खेचून आणू शकता, तुम्ही इथं विजय निश्चित करू शकता. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या विश्वासावर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी ही भिवंडी लोकसभा घेतली आहे आणि मी आपल्याला निश्चित ग्वाही देतो.
की मी जर निवडून निवडून येणार असं बोलण्यापेक्षा माझा विश्वास आहे, आपण सर्वजण एकमताने एक दिलाने काम करून विजय निश्चित करा. आणि मी तुम्हाला सांगतो, विजय झाल्यानंतर 15 दिवसात बदलापूरमध्ये कार्यालय असेल आणि ज्याही समस्या असतील प्रत्येक समस्येच्या बाबतीत मी जातीने लक्ष देईन. आणि 10 वर्षाचा कालावधी मला नको, फक्त 5च वर्षाचा कालावधी बस. मी 5 वर्षात जर तुमच्या समस्या सोडवू शकलो नाही तर पुन्हा तुमच्याकडे मत मागायला देखील येणार नाही, एवढंच मी आपला शब्द देतो. आणि आज वेळेचं थोडं बंधन आहे, आपल्याला कल्पना आहे, 1 मिनिट जरी जास्त झाला तर लगेच कारवाईचा बडगा उघडला जातो. आणि म्हणूनच आजच्या दिवशी आवर्त घेतो. पुढच्या वेळेस नक्कीच सविस्तर बोलेल सर्वच विषयांवर, कारण इथं आज अनेक. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
निवडून आल्यानंतर 4.5 वर्ष ते गायब असतात आणि शेवटच्या 6 महिन्यामध्ये येऊन लोकांच्या भेटीगाठी करतात. अनेक संकुलामध्ये जातात ते लोक, त्यांचा सत्कार करतात. मला आश्चर्य वाटतं की या संकुलाच्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला हवा की तुम्ही आता 4.5 वर्षानंतर आमच्याकडे आले आहेत, आतापर्यंत 4.5 वर्षात आमच्या समस्यांकडे आपण लक्ष दिलं नाही. तर हे प्रश्न लोकांनी विचारले पाहिजे. आणि आपण ज्या ज्या ठिकाणी आहात त्या त्या ठिकाणच्या लोकांना सांगा, जेव्हा खासदार आपल्याकडे येतील तेव्हा तो प्रश्न त्यांना आपण विचारायला हवा. निश्चितपणे 4.5 वर्षाच्या वनवासानंतर ते 6 महिन्यामध्ये येतात या ठिकाणी आणि आपले मतं मागतात. मला वाटतं ही जनतेची शुद्ध फसवणूक आहे. म्हात्रे यांचे निवडून येण्याचे चिन्ह आहे. निश्चितपणे कुर्ला बदलापूर शहरातून एक जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी बाळ्यामामा म्हात्रे यांना होईल आणि भिवंडी लोकसभेत तेच या ठिकाणी खासदार होतील, अशा प्रकारची या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेसकडे ही सीट होती, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिलेली आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे आणि पहिल्यांदाच बदलापुरात मेळावा झालाय?
सर्वप्रथम महाविकास आघाडी सर्व घटक पक्ष सर्व पक्षातील मनापासून मी आभार व्यक्त करतो. खास करून
खाली.
शरदचंद्रजी पवार या पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रयत्नातून कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आणि एक विजयाचा विश्वास धरून ही जी भिवंडी लोकसभेची जागा आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या गटाकडे आलेली आहे आणि खास करून मला उमेदवारी जाहीर झालेली आहे. म्हणूनच महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आणि सर्व प्रमुख नेते त्यांच्या मनापासून आभार.
नुकताच महायुतीचा मेळावा झाला. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आले होते आणि त्यांनी टीका केलेली आहे की महाविकास आघाडी हे जे आहे, ही गाडी जी आहे ती बंद पडलेली गाडी आहे, इंजिन आहे मात्र त्याला डबे नाहीये आणि ते इंजिन कुठेतरी भरकटलेले आहे, अशी टीका त्यांनी केली.
बघा मॅडम, इंजिन आहे हे कबूल केलेलं आहे आणि बस आत्ता जस्ट इंजिन स्टार्ट झालेलं आहे. तुम्ही बघा तर कसं धावतो ते. हे इंजिन जे स्टार्ट झालेलं आहे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, विजय होईपर्यंत हे इंजिन थांबणार नाही. आणि विजय झाल्यानंतर देखील आपण महाराष्ट्र आणि देशावरचं संकट पाहिलं असेल, यासाठी हे महाविकास आघाडी एक सह्याद्रीच्या रूपाने हिमालयाच्या पाठीशी उभी राहणार.
साहेब, जे आता विद्यमान खासदार आहेत ते 10 वर्षानंतर सोसायट्या सोसायट्यांमध्ये जाऊन नगरसेवकांसारखा प्रचार करतायत आणि तुम्ही आता त्यांच्यावर टीका केली की ते सर्वात अपयशी खासदार आहेत, काय सांगाल?
अरे ते अपयशी आहेत म्हणून ते सोसायटीमध्ये जातात ना. मी तुम्हाला सांगतो, मला एकदा संधी मिळू दे, पुन्हा 5 वर्ष मी मतदानापर्यंत जाणार नाही, मतदान माझ्यापर्यंत. अशा प्रकारची कामं करेन. गेल्या 10 वर्षात साधे इथे कार्यालय देखील उभं केलेलं नाही, एक देखील समस्या सोडवलेली नाही. आणि आज तुम्ही इथं ठाण म्हणून बसलात, सोसायटीमध्ये जातात, कशासाठी? जर तुम्ही काम केलं असतं तर इथपर्यंत जायची नगरसेवकासारखं लढायची वेळ आली असती का? तुम्ही तुमची प्रतिष्ठा जपली नाही. तुम्ही नुसते खासदार नाही, अडीच वर्ष केंद्रीय मंत्री, पण त्या केंद्रीय मंत्री पदाची देखील प्रतिष्ठा राखली नाही. आणि म्हणून आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. आज तुम्ही पाहत असाल प्रत्येक बिल्डिंग मध्ये जाताय म्हणजे ते रस्त्यावर उतरले आहे, याचा अर्थ तुम्ही बदलापूरकरांनी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे, हेही लक्षात ठेवा. आणि याचे पुढच्या रस्त्यावर आल्यानंतर काय अवस्था होते ही येत्या 20 मे आणि निकाल 4 जून त्यांना दिसेल.
वंचित बहुजन आघाडीतर्फे निलेश सांबरे यांना उमेदवारीचा पाठिंबा दर्शवलाय. आता तिहेरी लढत पाहायला मिळते, तुमची प्रतिक्रिया काय असेल याच्यावरती?
खरं म्हटलं तर वंचित आघाडीने पाठिंबा जाहीर केलेला आहे, परंतु अजून फॉर्म भरायची वेळ 26 एप्रिल 3 मे अशी वेळ आहे. जोपर्यंत फॉर्म भरला जात नाही, आणि आपण सर्वांना माहित आहे हे राजकारण आहे, अशा अनेक गोष्टी पाहिल्या. दिल्लीवरून एपी फॉर्म घेऊन निघाले आणि मुंबईला आल्यावर हे कॅन्सल झालेलं असतं. मी माझ्याही बाबतीत बोलतो, सगळ्यांच्या बाबतीत, कारण हे राजकारण आहे. आणि खास करून गेल्या 1-2 वर्षात जे महाराष्ट्रात राजकारण घडलेलं आहे हे जगाच्या पाठीवर मी महाराष्ट्र देशात नाही बोलत, जगाच्या पाठीवर असं कुठेही राजकारण घडलेलं नाही. आणि म्हणून सगळ्या गोष्टींचा वेट अँड वॉच करायला हरकत नाही. बघूया, आमचे प्रयत्न असतील की त्यांनी आमच्या सोबत यावं, कारण त्यांची जी विचारधारा आहे ही भारतीय जनता पार्टी कपिल पाटलाच्या विरोधातली विचारधारा आहे. आणि म्हणून जेव्हा विरोधाची विचारधारा असते तेव्हा आम्ही सर्वजण एकत्र येणे हे खूप गरजेचं आहे. आणि आम्ही तशा प्रकारची जरा विनंती देखील करणार आहोत. बघूया.
1.25 लाख मतांच्या फरकानं निवडून येणार अशा प्रकारचा आत्मविश्वास कुठेतरी कपिल पाटील यांनी व्यक्त केलेला आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेला आहे. महाविकास आघाडीची कशी तयारी आहे?
2 लाख मतांनी कपिल पाटलांना पाडणार. किती? 2 लाख, 1.25 लाख 16. आणि घोडा मैदान जवळ आहे. 20 मे निवडणूक आहे, 4 जून रिझल्ट आहे. पुन्हा तुमच्या समोर आम्ही येणारच आहोत. तुम्ही बघा, कमीत कमी 2 लाख मताने कपिल पाटलांचा पराभव होणार आहे. आजच तुम्ही बदलापूरकरांच्या जागा दाखवून घेताय, आणखी 35 ते 40 दिवस बाकी आहे. आणखी बघा काय अवस्था होईल. हे फक्त विश्वास व्यक्त करणे हे एवढंच काम त्यांच्याकडे राहिलेलं आहे, बाकी काही.
सर, सामाजिक न्याय विभागाच्या ठाणे जिल्हा अध्यक्षांना निमंत्रण पत्रिकेत शहापूरमध्ये नाव टाकलं होतं आणि इथे बोलवण्यात आलं. नेमकं काय त्याच्या पाठीमागं काय कारण आहे?
हे बघा, ही चुकीची गोष्ट आहे, ही चुकीची गोष्ट आहे. मी वडनेर साहेबांना देखील सांगेल, शहापूरला देखील सांगितलं, पुढच्या वेळेस अशा प्रकारची चूक होणार नाही. कारण ते देखील या जिल्ह्याचे प्रमुख आहेत, जबाबदार पदाधिकारी आहेत आणि विशेष म्हणजे सक्रिय कार्यकर्ते. पदाचा विषय सोडा, पण ते सक्रिय कार्यकर्ते आणि म्हणून पुढच्या वेळेस अशा प्रकारची तक्रार येणार नाही एवढं आम्ही नक्की.
ओके.